नमस्कार, आपण पाहतात 4K Digital News. एक दीप धम्मक की ओर या कार्यक्रमाचे आयोजन कामोठे येथील नालंदा बुद्धविहार येथे रविवारी दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी करण्यात आले आहे. याबद्दल आज पनवेल महानगरपालिकेचे माजी उपमहापौर जगदीशभाई गायकवाड यांनी 4K चॅनलला माहिती दिली. तरी सर्व बौद्ध अनुयायांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे सांगितले.
रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी दुपारी ठीक 3:30 वाजता, 3 वाजून 30 मिनिटांनी नालंदा बुद्धविहार कामोठे या ठिकाणी आपण चलो धम्मक के और एक दीप धम्मक के और या कार्यक्रमाचे आयोजन करण्याकरिता महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करत आहोत. या बैठकीमध्ये कामोठ्यातील तमाम धम्म बंधू आणि भगिनी उपस्थित राहणार आहेत. रविवारी 6 ऑक्टोबर दुपारी 3:30 वाजता, सकाळी काही महत्त्वाच्या मीटिंग लागल्यामुळे आपण हा कार्यक्रम दुपारी 3 वाजता घेतो. हा कार्यक्रम 3 ते 6 असं चालणार आहे, तरी त्याची प्रत्येकाने नोंद घ्यावी आणि एक दीप धम्मक और कामोठ्यामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करायचे आहे आणि त्या संदर्भात आपण या कार्यक्रमाला या. धन्यवाद. नमो बुद्धाय.
यावेळी जगदीशभाई गायकवाड, सतीश गमरे, सचिन गायकवाड, गौतम कांबळे, आशिष कदम, रुपाली धीवर, वंचित युवा नरेश पवार, उमेश जाधव आदी सभासद उपस्थित होते.